स्पेसिफिकली जे कोण शेळीपालन करण्यासाठी उत्सुक आहेत त्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तर जे काही मी नवनवीन इथे व्हिडिओ अपलोड करत आहे, जसं की शेळीपालन, चारा, शेड खर्च किंवा त्याच्यासाठीची बांधणी, कोणत्या शेळ्या आहेत किंवा त्यांचं नियोजन कसं आहे हे, तर सर्व काही माहिती असणारे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि बरेचसे बांधव ते व्हिडिओ बघून त्यांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि काही जणांनी कमेंट पण केलेले आहेत आणि जो कोणी कमेंट करत आहे त्याला आम्ही उत्तर द्यायचा पण प्रयत्न करत आहोत. तर मित्र हो, या व्हिडिओमध्ये पण आपण बघणार आहोत की एक वेगळा टॉपिक जो आहे रिलेटेड टू the beetle बोकड. तर आम्ही पण इथे शेडमध्ये वेगवेगळ्या शेळ्यांसाठी ट्राय केलं होतं की जसे गावरान शेळ्या, उस्मानाबादी शेळ्या, शिरोई टाईप शेळ्या आणि बिटल बोकड. तर एकंदरीतच आम्हाला कोणत्या ह्याच्यातून काय झालं आणि आम्ही शेवटी बिटल बोकडकडे काय गेलो त्याची माहिती द्यायचा प्रयत्न केला आहे. आणि मित्र हो, याच्यामध्ये जे काय मी पॉईंट्स मेन्शन केले जसं की शेड खर्च, शेड लांबी, रुंदी, साईज, हिरवा चारा, सुका चारा आणि इतर काही सर्व गोष्टी, तर या सर्वची माहिती मी व्हिडिओच्या अधूनमधून आणि शेवटीही दिलेली आहे. तर तुम्हाला सर्व समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा लागेल. तर I hope तुम्ही चॅनलला सपोर्ट कराल आणि असंच भरघोस प्रतिसाद द्याल, जेणेकरून मला व्हिडिओ बनवायला आणखी चांगलं मोटिवेशन मिळेल आणि मी तुमच्यापर्यंत ज्या काही गोष्टी आहेत त्या पोहोचवायचा प्रयत्न करेल. तर त्यासाठी तुमचा एक सपोर्ट असणं गरजेचं आहे आणि तुम्ही जेवढे काही कमेंट कराल, क्वेश्चन विचाराल, तेवढं आमच्यासाठी एक मोटिवेशन म्हणून असणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुमचा अभिप्राय आणि प्रतिसाद नक्की कळवा. या चॅनलमध्ये आपण बघणार आहोत की जे काही आम्ही बिटल बोकड वगैरे पाळलेलं होतं तर त्याच्यापासून आम्हाला कसं शेळ्यांचं उत्पन्न मिळत आहे आणि जे काय आम्ही शेळ्या वगैरे पाळलेल्या आहेत तर तिथं बिटल बोकड, उस्मानाबादी शेळ्या किंवा काही बिटल शेळ्या आहेत किंवा क्रॉस ब्रीडिंग थ्रू ही कसं उत्पन्न वगैरे मिळलं जाते. तर ही जे काही पिल्लं आहेत तर आता तुम्ही जर मोजली तर किती नंबर मिळू शकतात? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17, तिकडे एक 18, जवळपास हे 18 पिल्लं आहेत. आणखी तिकडच्या कप्प्यामध्ये वेगळे असतील किंवा इकडच्या कप्प्यामध्ये पण बिटलचे वेगळे पिल्लं असतील. तर ह्या बिटल बोकडाचे जर वैशिष्ट्य म्हटलं तर ह्यांचे कान वगैरे खूप मोठे असतात आणि यांचं वजन वगैरे जे आहे ते खूप फास्ट वाढतं आहे. तर बरेच जण बिटल बोकडला प्रेफरन्स देतात, कारण तुम्ही गावरान शेळी पालन केलं असेल किंवा दुसरं कुठलं केलं असेल उस्मानाबादी, तर तेही आम्ही करून बघितलं, त्याच्यातून फायदा येतो. परंतु जशा प्रकारे बिटल बोकड रिझल्ट देतं ते इतरवाले कुठले देऊ शकत नाहीत. आता ह्याही पिल्लाचे हे बघा कान वगैरे कसे आहेत, लांबके किंवा हे किंवा वजन वगैरे. तर हे जे पिल्लं आहे ते फक्त 1 महिन्याचे किंवा त्यापेक्षाही कमी ह्याचे असणारे आहेत.
फक्त बिटल बोकडाचं कसं आहे की ते बिटल बोकड जर आणलं तर ते खूप महाग आहे. आता ते बिटल बोकड आहे तिकडच्या साईडला ते उभं राहिलेलं, तर ते खूप कॉस्टली मिळतं. म्हणजे आम्ही जवळपास ते 40,000 रुपयाला आणलं होतं बिटल बोकड. आणि आता एवढ्या सर्व शेळ्या आहेत तर त्या सर्व शेळ्यांसाठी ते एक बोकड यूज होतं आहे. तर आम्ही ह्या बिटल बोकडसोबतच आणखी दुसरं बोकड आहे, तर हे दोन बोकडं हे राहतात. परंतु एकच बोकड जर सर्व शेळ्यांसाठी यूज करायचं असेल तर डेफिनेटली त्याला मीन्स तेवढं शक्य नाही आहे. त्यामुळे मार्केटमधून दुसरे बोकड आम्हाला आणावं लागतं आहे. परंतु या बिटल बोकडामुळे फायदा काय होतो आहे की जे काही बोकडाचे पिल्लं वगैरे होतात ते खूप तंदुरुस्त आणि हे असतात. मार्केटमध्ये त्यांना खूप डिमांड राहते, त्यांची वाढ वगैरे खूप झटपट होते आणि बाहेर मागणी पण असल्यामुळे तुम्हाला हे नक्कीच फायद्याचं ठरतं. बिटल बोकडचे असे खूप सारे फायदे आहेत, परंतु त्याचा थोडासा तोटाही असा आहे की कधीकधी एका शेळीला फक्त दोनच पिल्ले होतात किंवा एकच पिल्लं होतं, क्वचित 3 किंवा 4 पिल्ले होतात. आणि समजा जरी 3 किंवा 4 पिल्लं झाले मित्रांनो तरी ते धोकादायक असतं, कारण एक शेळी तेवढं दूध वगैरे देत नाही, तर शेळी पण तेवढं सक्षम पाहिजे दूध वगैरे द्यायला, तरच ते हे होतं आहे. पण जरी एका शेळीला 2 किंवा 3 पिल्ले झाले ना तरी तुम्हाला खूप हे परवडणार राहते. आता हे जे काही आम्ही बोकडं आहेत ते 3 ते 4 महिने किंवा 5 महिने सांभाळतो. त्याच्यानंतर हे बोकडं वजन काट्यावरती वजन करून दिलं जातं. आणि तुम्हाला तर माहीत आहे की सध्या सिच्युएशन कशी आहे, मटणाचे भाव वगैरे किंवा बोकड जे कोणी शेळीपालनासाठी करत असेल त्याला किती डिमांड वगैरे आहे. तर 3 ते 4 महिन्यामध्येच एका बोकड म्हणजे जवळपास त्याची रेंज आम्ही कमीत कमी 10,000 रुपये होईपर्यंत ठेवतो. मीन्स त्या लेवलला आम्ही वजन वगैरे वाढवतो आणि त्याच्यानंतरच ते विकलं जातं. तर तेव्हाच ते परवडतं आणि याच्यातून नफा वगैरे राहतो. तर मित्रांनो, बऱ्याच जणांना प्रश्न हाही असेल की एवढ्या शेळ्या वगैरे आहेत तर ह्याच्यासाठी चाऱ्याचं वगैरे कसं नियोजन केलं आहे किंवा काय. तर मित्र मी एक व्हिडिओ अपलोड केला, एक नाही असे जवळपास खूप व्हिडिओ आहेत. आणि एका व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली की एक आम्ही कसं सुबावळ केलं आहे किंवा गिनीगोल लावला आहे, दुधी गवत लावलं आहे, मका लावले, तर त्याचे सर्व A to Z माहिती सांगितली. तर तुम्ही चॅनलला या, सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला किंवा चॅनलमध्ये जाऊन तिथे ते व्हिडिओज बघा, कारण यूट्यूबचा अल्गोरिदम हे व्हिडिओ सगळीकडेच पसरवत नाही आहे. त्यामुळे कधीकधी मला जो पाहिजे तो कंटेंट तुमच्यापर्यंत येत नाही. किंवा मग बरेचसे माझे मित्र कमेंट करतात की तुमचं शेडचं हे सांगा, खर्च सांगा, साईज सांगा, किंवा किती शेळ्या आहेत सांगा, किंवा किती चारा लावला आहे, किंवा हिरवा चाऱ्याचं नियोजन कसं केलं आहे सांगा, आणि बरंचसं काही. तर काही जे रेग्युलर व्हिडिओ बघणारे बांधव आहेत मग त्यांना हे वाटतं की मी तोच तोच व्हिडिओ परत अपलोड करत आहे, तीच माहिती सांगत आहे, तर असं व्हायला कामा नाही. त्यामुळे मी म्हणतो की तुम्ही पाठीमागचे पण व्हिडिओ बघा.
डेफिनेटली हे व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला एफर्ट्स घ्यावे लागतात हे ते, त्याच्यामुळे <clears throat> तुमचं पण याच्यामध्ये सहयोग महत्त्वाचा आहे. आणि तुम्ही जेवढे जास्त कमेंट कराल, क्वेश्चन्स विचाराल किंवा तुमचे काही मते मांडाल किंवा बोलाल, तेवढं आपण याच्यावर हितगुज करू आणि वेगवेगळ्या समस्या किंवा क्वेश्चन्स असतील त्याच्यावरती सोल्युशन वगैरे काढूयात. तर तुमच्याकडे तुम्ही कुठल्या प्रकारच्या शेळ्या वापरता, कसं नियोजन आहे, शेड वगैरे तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही कितीपर्यंत बोकड विकता वजन झाल्यावर की कसं, की तुम्ही वजन काटा करून हे करता. तर मित्र, आम्ही काही वेळा शेळ्या किंवा बोकड हे मुंडीमच्या बाजारामध्ये नेऊन विकतो, तर मी तिथलाही व्हिडिओ काढेन. ज्यावेळेस व्यापारी ते तुमच्याकडून हे घेतात बोकड वगैरे, तर त्यावेळेस तुमच्याकडे काही फसवणूक होते का किंवा तुम्ही कसं त्यांच्याशी हँडल वगैरे करता, त्याची सर्व माहिती देणारे व्हिडिओ मी काढेन. <clears throat> फक्त विनंती एकच आहे की तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, कारण बाकीचे पण शेळीपालन करणारे बरेचसे यूट्यूबर आहेत आणि त्यांनी जर एक व्हिडिओ अपलोड केला तर त्यांना 1-1 लाख व्ह्यूज येत आहेत आणि बरेच जण त्यांना कमेंट करत आहेत, शेअर करत आहेत, लाईक्स करत आहेत. तर आपल्याही चॅनलला मित्र हो तसं झालं पाहिजे, कारण आपला हा चॅनल आपल्याला खूप मोठा ग्रो करायचा आहे आणि सर्व बांधवांना हेल्प करायची की आम्ही जे काही करत आहोत, ज्याच्यातून आम्हाला जे काही सक्सेस वगैरे मिळत आहे तेच सक्सेस तुम्हाला पण मिळावं अशी अपेक्षा आहे आणि त्याच अर्थाने आम्ही हा चॅनल वगैरे सुरू केलेला आहे. तर मी इकडं आउटसाईडला उभा राहून हा सर्व काही व्हिडिओ शूट करत आहे. सध्या थंडी सीझन, आता काही दिवसात आंब्याला तोर निघायला पण सुरू होईल मित्र हो, मे बी निघाला पण असेल. तर हा 6 मिनिटाचा, जवळपास 6-7 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे आणि मला अपेक्षा आहे की तुम्हाला हे काय जे काही नियोजन असेल ते लाईक झालेलं असेल आणि तुम्ही हा कंटेंट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल. आणि या व्हिडिओवरून माझं टार्गेट आहे की या व्हिडिओला जवळपास मित्र हो 1000 ते 1000 तर लाईक यायला पाहिजेत आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत गेला पाहिजे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणखी मी डिटेल स्ट्रॅटेजी सांगेल, डिटेल कंटेंट सांगेल, नेमकं काय काय बनवले, कसं कसं बनवलेलं आहे. तर ही जी कॅरेट आहेत मित्र, तर छोट्या पिल्लांना इथं काय खाता वगैरे येत नाही, त्यामुळे ते कॅरेट वगैरे ठेवले आणि बाहेरच मका काढायला सुरू आहे, त्यामुळे सर्व शेळ्या वैरण खायची वाट बघत आहेत. कारण हा सध्या 4 वाजताचा त्यांना वैरण टाकायचा टाईम झालेला आहे. तर इथे लहान पिल्लांना खायला यावं म्हणून त्यांना अशा पद्धतीने हे बांधलेलं असतंय.
तर बघूयात किती मित्रमंडळी कमेंट करत आहेत, काय क्वेश्चन्स विचारत आहेत का किंवा काय प्रतिसाद देत आहेत, आमचा व्हिडिओ क्वालिटी कंटेंट कसा वाटतो आहे, ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही हे करा. हे आलेलं आहे बिटल बोकड फायनली. जर एक यूट्यूब कंटेंट क्रिएटर म्हणून किंवा एक तुमचं हे म्हणून मला हे तुमच्याकडून प्रतिसादाची अपेक्षा आहे. तर मित्र, मी जसं प्रॉमिस केलं होतं की व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलेले की तरी पण मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन की शेळ्यांसाठी किती खर्च आला किंवा किती शेळ्या आहेत आणि शेड बांधणी आकार किती खर्च आला आहे. तर चला त्यावरती बोलतो. तर आमच्या शेडमध्ये जवळपास शेळ्यांची संख्या 100 ते 150 राहते. शेडसाठी आम्हाला 5 लाख रुपये खर्च आला होता. हे जे काय शेडचं जे काय पोल्स आहेत ते ओल्ड आहेत, ओके. आणि जे काय पत्रे वगैरे आहेत ते टोटली न्यू आहेत. शेडची जर अशी रुंदी बघितली इकडच्या साईडपासून इकडं तर ती आहे 90 फूट. आणि शेडची जर लांबी बघितली हे खालून ते इकडं वरतीपर्यंत तर ती आहे जवळपास 120 फूट. मध्येच हे आहेत गव्हाणे वगैरे, ज्याच्यातून एक कॅरेट आरामशीर जाईल. तिथे आम्ही शेळ्यांना चारा वगैरे टाकतो आणि दोन गव्हाण्याच्या मधील अंतर त्याच्यामधून एक गवताचा गाडा आरामशीर जाईल. तसेच मित्र, आम्ही शेळ्यांसाठी मकेपासून हे असं मुरघास वगैरे बनवलेलं आहे. हे कुट्टीच्या मशीननं तो बारीक केला जातो. आणि मित्र, ही आहेत आमची शेळ्यांची पिल्लं, जिथे आम्ही जास्त करून बिटल बोकड क्रॉसिंगसाठी वापरतो. आणि ही आहेत शेळ्यांचे बिटल बोकडाची पिल्लं वगैरे. तर हे फक्त 1 महिने ते 15 दिवसाचेच आहे. तर चला, सर्व कंटेंट हे झालेलं आहे. तर व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. Thank you. शेळीपालनाचा लॉट विकायला सुरू आहे. शेळीपालनाचा लॉट म्हणजे जास्त करून तर बोकड आणि पाटरे, कोंबडा काय दुपार झाली तरी बाग द्यायला. तर ह्या कप्प्यामध्ये जे आहे ते विकण्यासाठीचे पाटरं आणि बोकडे आहेत. आणखी यांचं वजन जवळपास 15 ते 18 किलोचं असेल, पण ज्यावेळेस ह्यांचं वजन हे जवळपास 25 ते 30 किलो होतं त्यावेळेसच आम्ही ह्यांना विकतो. आणि साधारणतः तुम्हाला शेडमधून 400 ते 450 रुपये किलोने सध्याच्या कंडिशननुसार देण्यात येईल. हे भाव परत कमी जास्त पण होऊ शकतात, म्हणजे ते फिक्स नाही.
तर जर तुम्हाला कोणाला ऑर्डर वगैरे करायची असेल तर करू शकता. आणि ते बोकडे पण आहेत, पाट पण आहेत. तिकडच्या साईडला पण बऱ्याचशा शेळ्याची पिल्लं वगैरे आहेत. आणि इकडे जे आहेत हे जस्ट काही शेळ्या येलेल्या आहेत, तर त्यांचे पिल्लं यांना फक्त एक आठवडा झालेला आहे. तर तिकडचे आहेत ते त्यांना 2-3 दिवसच झालेले असतील. तर इकडच्या ह्याच्यामध्ये हे जे आहेत ह्यांचे जवळपास 3 ते 4 महिन्याचे हे सर्वसाधारणतः पिल्ले असावेत, 3 ते 4 महिन्याचे. आणि इकडचा कप्पा आहे ह्या शेळ्या, तर ह्याच्यामध्ये उस्मानाबादी शिरोही किंवा बिटल टाईपच्या शेळ्या आहेत. आणि ह्याच्यातील बऱ्याचशा शेळ्या यायला झालेल्या आहेत, तर काही येलेल्या आहेत. आणि बेण्यासाठी आम्ही ह्या बिटल बोकडचा वापर करत आहोत. तर हे बोकड खूप महाग मिळते, परंतु याच्यामुळे जर तुम्ही शेळीपालन करत असाल तर इतर शेळ्यांचं ह्या बोकडामुळे वजन खूप फास्ट वाढतं आणि तुम्हाला एक चांगल्या प्रकारचा नफा मिळू शकतो. बोकडाचे पिल्लं वगैरे पण खूप मोठे होतात. फक्त ह्याचा एक इश्यू पण असा आहे की जर तुम्ही बिटल बोकड वापरलं तर एका शेळीला जास्तीत जास्त 2च पिल्लं होतात, कधीतरी एखाद्या क्वचित शेळीला 3 होतात, नाहीतर एकच पिल्लं होते. परंतु ते पिल्लाचं वजन वगैरे एकदम खूप स्ट्रॉंग आणि क्वालिटीचं असते, त्यामुळे तुम्हाला मार्केट भाव जास्त येतो. आम्ही तर सध्या शेडमध्येच हे घरच्या घरी विकतो, परंतु कधी कधी जर तुम्ही हेच बोकड बाजारमध्ये वगैरे घेऊन गेला तर तुम्हाला तिथे नक्कीच चांगला भाव मिळेल. ते तुमच्या स्किलवर डिपेंड असेल की तुम्ही ते कसं हँडल करताय पुढच्या व्यापाऱ्याला वगैरे. तर इकडं आहे दुसऱ्या शेळीचं पिल्लू. हे शेळी सकाळीच येलेली आहे, त्यामुळे ते पिल्लू इथं असं बसलं आहे. इकडे पण त्या वेगळ्या प्रकारच्या शेळ्या आहेत, त्या जरा जास्त भांडण करतात म्हणून त्यांना दुसऱ्या कप्प्यात ठेवलेलं आहे. तर एका शेळीची किंमत जवळपास कमीत कमी 10-15 हजारापासून पुढे राहते, कारण ह्या शेळ्या एकदम चांगल्या क्वालिटीच्या आहेत आणि ह्याच्यामध्ये वयस्कर असं कुठल्याही टाईपचे शेळी वगैरे नाही आहे. आणि जर कोणाला ऑर्डर वगैरे करायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचे सांगा, तुम्हाला नंबर वगैरे प्रोव्हाइड केला जाईल. टाईमपास कुणीही करायचा नाही. आणि <clears throat> दुसरे जर तुम्हाला ह्या शेळीपालन शेडची जर माहिती हवी असेल तर ऑलरेडी खूप सारे व्हिडिओज या चॅनलवरती टाकलेले आहेत. खूप नफा तोटा माहिती, खर्च, गवत, चारा पाणी, किती माणसं लागतात, हे सर्व सर्व माहिती ह्या चॅनलवर ऑलरेडी दिलेली आहे. तुम्हाला फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे किंवा त्या चॅनलमध्ये जाऊन तुम्हाला ते व्हिडिओज बघायचे आहेत. तर यूट्यूब कधी कधी काही व्हिडिओ व्हायरल करत नाहीत किंवा जास्त लोकांपर्यंत जाऊन देत नाही, त्यामुळे ते व्हिडिओ तसेच राहतात. त्यामुळे मला कधी कधी ते व्हिडिओ डबल डबल पण बनवावे लागतात. तर ठीक आहे, मी इथेच थांबतो. आणि याच्या व्यतिरिक्तच मी आमचं तुम्हाला सर्व शेत वगैरे दाखवलेलं आहे, चारा आम्ही कसा केला आहे, सुबाबळ, शेवरे, मका किंवा दुसरं शेतामध्ये आणखी कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत त्याची पण माहिती सर्व दिलेली आहे.
तर चला, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, तुमच्या कमेंट्स बॉक्समध्ये करा, तुमची काय इच्छा आहे ते कळवा किंवा तुमचे काय क्वेश्चन्स असतील तेही विचारा. तर मी व्हिडिओला इथेच थांबवतो. Thank you, bye bye. मित्रांनो, सुबाबळ कट करण्यासाठी या कात्रीचा आम्ही वापर करतो आहे. ॲक्च्युली मागच्या व्हिडिओमध्ये काय झालं की मी शिवरीला सुबाबळ म्हणत होतो, तर आमच्याकडे ते कन्फ्युजन होते. तर समजून घ्या की आम्ही शिवऱ्यावेळेस ती सुबाबळ लावलेली आहे. ओके, म्हणजे मागच्या वेळेस मी जे काय व्हिडिओ काढले होते ते सुबाबळच्या रिलेटेड होते. आणि हे आउटसाईडने शेळीपालन आमचं शेड. आणि बऱ्याच बांधवांचा प्रश्न होता की शेळीपालनची शेडची साईज काय आहे. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की साईज काय आहे किंवा किती आहे. तुम्ही फक्त तो व्हिडिओ कंप्लीट बघत नाही आहे. तरी पण सांगतो आता की हे जे शेड आहे याची रुंदी आहे 90 फूट आणि याची लांबी आहे 120 फूट. ओके, आणि हे जे पत्रे आहेत ना, ते पत्रे मधल्या ह्याच्यापासून भागापासून 20-20 फूट आहेत, म्हणजे 20 फूट उजव्या साईडला, 20 फूट डाव्या साईडला. आणि आम्ही त्याच्यामध्ये कोबा केला आहे, तर तो कोबा आहे 5-5 फूट सेंटरपासून साईडला, कारण तो कोबा वगैरे करणं आवश्यक असतं. आणि शेडच्या साईडनं वगैरे आम्ही असे झाडे वगैरे लावलेत आणि त्याच्या साईडला आम्ही केले मका, वैरण, गिनीगोल, सुबाबळ वगैरे. तर ही रानाची जी पट्टी आहे ना ती कंटिन्यू एवढं जे शेडपासून जे इकडे कडपर्यंत रान आहे ते सर्व रान आम्ही शेळ्यासाठी ठेवलं आहे. म्हणजे या रानातून आमचं सगळं या शेडमधल्या शेळ्यांचं भागतं आहे सर्व काही. आणि त्याच्या साईडला जे दुसरं रान आहे तिथे हे आहे आमची डाळिंबाची बाग. हा जो डाळिंबाचा माल आहे तो यावेळेस एकदम मस्त आला आहे. आणखी महिन्याभरातच हे सर्व डाळिंब विकायला जातील आणि आशा आहे की आम्हाला 100 ते 120 रुपये नक्कीच भाव सापडेल आणि जो काय माल निघेल तो <clears throat> 10-12 ton निघेल, कारण हे पहिलंच पीक आहे आणि ही बाग आम्ही फक्त एका वर्षातच धरलेली आहे. पण याच्यासाठी खर्च पण तसाच केला आहे, 1.5-2 लाख रुपये तर खर्च केला आहे. आणि इकडे मका, तर बघा मक्याला पण आम्हाला फवारणी करावी लागली. आणि इकडेच मक्याच्या साईडला गिनेगोल, आणि गिनेगोल संपला की त्याच्या पुढेच येते सुबाबळ, ज्याला की मी एखादी शेवरी म्हणत होतो, पण काय फरक पडत नाही. शेवरी असू द्या, सुबाबळ असू द्या, शेळ्या एकदम आवडीने खातात. आणि आम्ही असेच तालीवर लावलेत. हे जांभळीचं झाड आहे, त्याच्यानंतर हे आहे आंब्याचं झाड, त्याच्यानंतर ते आहे नारळाचं झाड, हा गिनीगोल. तर याच्यामुळे रानात सुशोभीकरण राहतं आहे, मस्त वाटते. आणि बाकीच्या पण म्हणजे हे फळं वगैरे खायला होते. तर मी हे मगाशी व्हिडिओ दाखवलं की कात्री घेऊन मी आलतो. तर ही कात्री घेऊन तुम्हाला शिवरीमध्ये हे असे फाटे वगैरे कट करायचे.
तर जसं की मी तुम्हाला हे एक फटा कटच करून दाखवतो. तर हे बघा, हे अगोदरच आम्ही कट केले काल. एवढ्या याच्यामध्येच एक कवळा भरला आहे आमचा, म्हणजे एक गाडा. तर एवढे फटे निघतात. तर हे ज्यावेळेस तुम्ही कट करताय त्यावेळेस हे कात्रे इथं पकडून हे करावं लागेल. आता मी उजवा हात लावला नाही, त्यामुळे मला काय जास्त लोड देत आहे ना, माझा हात चेंज करतो. तोपर्यंत तुम्ही बघून घ्या की सुबाबळ त्याच्यामध्ये आम्ही लावलेले, ड्रिप केले किंवा बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्या. तर ही अशी कातर सोपी पडते, पण ॲक्च्युली मला याची सवय नाही जास्त, कारण हे स्वभाव तोडण्यासाठी दुसरे आहेत, ते कट करतात. तर हा एवढा मोठा फट्टा पडला आहे आणि हा जो सुबाबळीचा पट्टा आहे ना, ह्याचे आम्ही कंटिन्यू हे सगळे करतो, म्हणजे कुट्टी. तर असा एक गाडा भरून हे करायचं आहे. तांबड्या मुंग्या चावल्यावर, हे असल्या मुंग्याला चौक्या तिकडं गावाकडे, त्यामुळे त्याच्यापासून जपून आणि हल्ली तर त्या मुंग्याला झाले. इकडे बघा, डाळिंब कसं आले एकदम कट्टा. होप सो, बघूया नशिबानं साथ दिले तर डाळिंबाचा आहे थोडा तरी पैसा टेका. हे पण झाड बघा कसे आहेत, एवढं सपोर्ट आहे आणि टोमॅटोसारखी डाळिंब दिसायली. तर असं आहे इकडे. तर मी कात्री इथं ठेवून जातो, कारण मला दुसरं आहे काम. तर बघा, इकडून सुबाबळीचा हे व्हिडिओ मी थोडेसे थंबनेलसाठी असे काही फोटो काढून घेतो, कारण यूट्यूब थंबनेल दाखवल्याशिवाय काय व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत जाऊन देत नाही अजिबात. काय रे? हा, आलो. तर चला, मला खालच्या साईडला बोलवलंय, तिकडं आहेत कोणतरी. तर मी कात्रे देऊन जातो. तर इथलं बघा, डाळिंबाचं झाड एक गेलेलं आहे. तर चला, मी दुसरं डाळिंब ब्लॉगमध्ये व्हिडिओ काढतो.